अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी नाशिक येथील लंडन पॅलेस सभागृहात राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनाच्या मुख्य दिवशी रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता अधिवेशनाचे उद्घाटन संपन्न झाले. पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, पर्यटन, रोजगार क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयांवरती आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्त सल्लागार व छत्रपती शिवाजी महाराजांवरती आधारित पुस्तक लिहिलेल्या पुस्तकांच्या लेखकांशी डॉक्टर गिरीश जागोटिया, कोकणामध्ये ग्लोबल कोकण म्हणून उद्योजकतेची चळवळ चालवणारे संजय यादवराव, शेतकऱ्यांची उत्पादक कंपनी स्थापन करून निर्यातीमध्ये देशात सर्वात मोठी कंपनी असलेल्या सह्याद्री फार्म्सचे अध्यक्ष विलास शिंदे, त्याचबरोबर उद्योजकांच्या निमा संघटनेचे माजी अध्यक्ष उद्योजक शशिकांत जाधव आणि प्रगतशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलासजी भोसले आदी उपस्थित होते. त्यांची मुलाखत भाषण कला संवाद प्रशिक्षक शशांक मोहिते यांनी घेतली.
3 महिन्यापासून प्लॅनिंग करून असलेले जे शिबिर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, प्रतिनिधी अधिवेशन, त्यासाठी देशाच्या गोवा, कर्नाटक, छत्तीसगडपासून तर महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणारे मराठा महासंघ परिवारातले सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आले. काल आपण कालचं नाशिक, आजचं नाशिक आणि उद्याचा मराठा समाज. सकाळच्या सत्रामध्ये कृषी, पर्यटन, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार आणि उद्योग याच्यामधल्या संधी या विषयावर परिसंवाद ठेवला होता. आत्ताच्या याच्यामध्ये शिक्षण, आरक्षण, महिलांचे भवितव्य आणि युवकांचे भवितव्य आणि संधी असा विषय ठेवला होता. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे आणि ह्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्या राजकीय पक्षांच्या भूमिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विचार प्रवाह येत आहेत आणि क्रिया आणि प्रतिक्रियांच्या नादामध्ये महाराष्ट्रातलं सामाजिक स्वास्थ्य बिघडत असताना काही विशिष्ट मंडळी त्याच्यामध्ये रोज रॉकेल पेटवण्याचा कार्यक्रम करत आहे. मगाशी बाळासाहेब सराटेंनी सांगितल्याप्रमाणे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिल्पकार यांचे नातू, सन्माननीय सन्मान्य शब्द जाणीवपूर्वक वापरतो, कारण आपल्या विचाराच्या विरोधात जरी कोणी विचार मांडला तरी त्या माणसाचा सन्मान तो समाजामध्ये ठेवला पाहिजे. त्यांनी मराठा समाजाच्या उमेदवारांना आरक्षणाच्या बरोबर जी भूमिका मांडली की मराठा आणि कुणबी समाजाच्या उमेदवारांना निवडून देऊ नये, बरोबर एक घटना बाह्य असं वक्तव्य आहे. कारण मराठा आणि कुणबी समाजातले लोक काही पाकिस्तान, कराची, बांगलादेशमधनं नाही आलेले, ते ह्याच मातीमध्ये जन्म घेतले आणि ह्याच मातीत मरतात. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याचा मी निषेध करतो. राहिला राहिला दुसरा प्रश्न आहे की आता मराठा आरक्षणावरनं तीन प्रकारचे गट आहेत. काही काय म्हणतात, ह्या खोलीमध्ये यायचं नाही, तिकडे जाऊन बसा. तिकडे जाऊन बसलं की दुसरा येतो, तुम्ही इथं नाही बसायचं. त्यानंतर तिसरा येतो, तुम्ही इकडे पण बसू नका म्हणतो. तुम्हाला ह्याच्यातलं कटकारस्थान कळतं का? ज्या मराठ्यांनी या भूमीमध्ये 18 पगड समाजाला एकत्र करून स्वातंत्र्याची ज्योत तेलवली, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रचंड प्रमाणाचं योगदान दिलं, सरकारापासून तर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये या समाजाने योगदान दिलं आणि असं योगदान दिलेल्या समाजामध्ये जेव्हा त्यांनी भरभरून देण्याचा प्रयत्न केला, त्याला ज्या दिवशी भूक लागते त्याच्या भुकेकडं एक कुत्सितपणाने भूमिकेतनं बघितलं जातं. याला वेगळं ताट का? हे मराठा समाजाला हिनवण्याचा कार्यक्रम आहे.
या प्रसंगी शशिकांत जाधव यांनी आपल्या कार्यकाळात 300 उद्योजक बनून उद्योजकांना प्रशिक्षणाची गरज असल्याचे सांगितले. अगदी छोट्या छोट्या स्किल्सपासून मोठे उद्योजक तयार करण्यात आपण पुढाकार घेतल्याचे सांगितले. राज्यस्तरीय आणि केंद्रस्तरीय योजनांची माहिती देऊन युवा उद्योजकांनी त्यांचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे वित्तीय सल्लागार डॉक्टर गिरीश जागोटिया यांनी उद्योजक जडणघडण आणि उद्योजकांना येणाऱ्या आर्थिक अडचणी त्यावरती मार्गदर्शन केले. प्रगतशील शेतकरी द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष कैलास भोसले यांनी शेती संबंधीच्या अडचणी आणि शेती एक इंडस्ट्री असून त्याची योग्य अशी निगा राखून कुशल नियोजनाने त्यावरती मार्ग काढावा असे सांगितले. शेतीमधील रोजगार आणि रोजगाराभिमुख संधी एक द्राक्ष पीक वर्षभर देते. सरकारने योग्य त्या सवलती देऊन शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा असल्याचे दाखवून दिले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. जगभरात प्रसिद्ध असलेल्या सह्याद्री फार्म्सचे संस्थापक विलासजी शिंदे यांनी सामूहिक शेतीतून प्रगतशील शेतकरी निर्माण केल्याचे सांगून अनेक शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती झपाट्याने बदलत असल्याचे सांगितले. सह्याद्री फार्म्सचा आर्थिक अहवाल सादर करून त्यांनी सूक्ष्म नियोजन, आर्थिक नियोजन, सामूहिक प्रयत्न कारणीभूत ठरल्याचे सांगितले. संजयजी यादवराव यांनी कोकणातील उत्पन्न आणि खर्च या विषयाशी सांगताना कोकणातील परिस्थितीचे वर्णन केले. कोकण विभागासाठी निवडलेल्या शेतकरी प्रगतीसाठी 10 योजनांची त्यांनी माहिती दिली. मराठा समाजाची साखळी तयार करून आपल्या जमिनीचा वापर करावा की विकावी असे आवाहन त्यांनी केले.
सुभाष काका शेळके, अनिल काका केल्यानंतर संघटनेला थोडी मरगळ आली. त्यानंतर 2013मध्ये नाशिक येथे कैलासवासी दादासाहेब गायकवाड सभागृहात अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अधिवेशन भरले होते व त्यानंतर नाशिकला हा मान मिळाला. पहिल्यांदा बांधणी केली व या संघटनेला आज नाशिकमध्ये लावलेले जे छोटे रोपटे ते आज वटवृक्षात बदलले. क्रांती मोर्चा असो किंवा शेतकरी आंदोलन असो, यात अखिल भारतीय मराठा महासंघ हा नेहमी अग्रेसर असतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक कार्यामध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या नाशिक जिल्ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी एक वर्षापासून या संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून, युवक जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत आहे.
या अधिवेशनात छत्तीसगड, हरियाणा, कर्नाटक, गोवा, हैदराबाद त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातून पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते, अशी माहिती अखिल भारतीय मराठा महासंघ नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, युवक जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी दिली. नाना बच्चाव, योगेश नाटकर पाटील व राजेंद्र शेळके यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सुभाष शेळके, अशोक दुधारे सर, अशोक कदम, संजय फडोळ, राजाभाऊ जाधव, दीपक पाटील, रमेश खापरे, अनिल आहेर, सागर बागुल, सागर कातड, अण्णा पिंपळे, विलास गडक, गौरव गाजरे, वैभव वडजे, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट सपनाताई राऊत, ओमकार दुगजे, विश्वास वाघ, राम निकम, मंगेश पाटील, प्रल्हाद जाधव, नितीन काळे, सुवर्णा पाटील, रोहिणीताई उखाडे, सचिन पवार, संदीप बर्हे, राज पाटील, अनिताताई ढेमसे, प्रमिलाताई पाटील, हेमंत देशमुख, विष्णू आहिरे, गणेश पाटील, महेंद्र बहेरे, प्रितेश रायते, राजेंद्र देवकर आदींनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मालुसकर, त्रिलोक भांबरे, समीर वडजे आणि अविनाश वाळुंज यांनी केले. Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.